आपले बातमीपत्रामध्ये स्वागत. डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस यांच्यातील खुल्या संवादात एकमेकांनी आरोप प्रत्यारोप केले. मोदीवरील आरोपामुळे भाजप झाले आहे आक्रमक. 70 वर्षावरील लोकांना आयुष्यमान भारतचा लाभ. रशियाविरोधात युक्रेन आता पूर्ण तयारी करून. हेरगिरीच्या कारणावरून एकाला आजन्म कारावास. लंडनमधील सर्व साहित्याची दुकाने आता बंद. हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत आप आणि काँग्रेसकडून उमेदवार रिंगणात उभे करण्यात येणार आहेत. एसटीच्या ताफ्यात आता नवीन बसेस दाखल होणार आहेत. सतत होणाऱ्या नादुरुस्तीमुळे सरकारचा निर्णय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचे श्वसनाच्या संसर्गामुळे झाले निधन. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गणपतीचे घेतले दर्शन. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपतीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दर्शन घेतल्यानंतर विरोधी पक्षाकडून केले जात आहे आरोपाच्या फैरी. विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीतून इच्छुकांची वाढती संख्येमुळे दोन्हीकडे नेत्यांची कसरत करावी लागत आहे. फडणवीस जोपर्यंत राजकारणात आहेत तोपर्यंत महाराष्ट्र अशांतच, संजय राऊत यांनी केली टीका. Z+ सुरक्षा संदर्भात शरदराव पवार यांनी केंद्र सरकारकडे सांगितल्या आहेत अटी. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गडहिंग्लजचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे, प्राध्यापक प्रकाश भोईटे यांना अंधश्रद्धा वार्तापत्राच्या वतीने देण्यात येणारा आधारस्तंभ पुरस्कार 15 सप्टेंबर रोजी वडघर, जिल्हा रायगड येथे देणार आहे. पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत नियमांचे उल्लंघन केल्याच्या कारणावरून कागल येथील 14 गणेशोत्सव मंडळावर कारवाई करण्यात आलेली आहे. कुर्ली येथील इशारा सार्वजनिक गणेशोत्सव व सांस्कृतिक मंडळाला शिक्षक नामदेव चौगुले यांनी दिली 50 रोपांची देणगी. हे मंडळ गेली 3 दशकांपासून कार्यरत आहे. हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या तोट्याची सविस्तर माहिती सर्वसाधारण सभेत देण्याची शेतकरी नेते राजीव पवार यांनी केली मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. चंदगड विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा जो उमेदवार ठरेल त्याला निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचा महाविकास आघाडीच्या बैठकीत नुकताच एकमुखी निर्णय. गोवा बनावटीची दारू ॲम्ब्युलन्समधून वाहतूक करणाऱ्या दोघांवर चंदगड पोलिसांनी केली कारवाई. 5950ची दारू तर वाहनासह 5,05,950 रुपयेचा मुद्देमाल जप्त. दोडामार्ग तालुक्यातील मनेर येथे दुचाकीला पाठीमागून धडक, पती, पत्नी व लहान मुलगा असे तिघेही जण जखमी, कार चालक पसार. कागल येथे बिअर बारमध्ये झालेल्या वादातून एकावर चाकूने वार करून हल्ला, पोलिसांनी एकाला घेतले आहे ताब्यात. कागल येथे उत्तर प्रदेशातील एक गांजा विक्रीसाठी येणार असल्याचे पोलिसांनी सुगावा लावला. सापळा रचून गांजा घेणारा व देणारा दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले.